जे आधीपासून अंतापर्यंत आहेत, जे नित्य मंगलमय आहे, ज्यांची कशाशीही तुलना अथवा समानता करता येत नाही, अर्थात जे एकमेव असे आहेत, जे आत्म्याच्या स्वरूपाला प्रकाशित करतात, ज्यांना पाच मुख आहेत, जे सहजगत्या जगाची रचना, पालन, संहार म्हणजेच लय आणि पुनरुत्पत्ती हे पाच प्रबळ कर्म करतात, त्या सर्वश्रेष्ठ अजरामर उमापती भगवान शंकरांचं मी मनोमन चिंतन करतो. आपणही त्यांचं मनोमन चिंतन करूया आणि त्यांना नमस्कार करूया. कालच तुम्ही बरेच जण प्रयाग क्षेत्री जाऊन आलात. त्या प्रयाग क्षेत्राची महती आपल्याला या विद्येश्वर संहितेमध्ये पाहायला मिळते, ती आपण पाहणार आहोत. अतिशय पुण्य पावन असलेलं असं हे क्षेत्र. गंगा आणि यमुना या दोन महानद्यांचा संगम, पवित्र संगम असलेलं, महान धर्मभूमी असलेलं आणि येथूनच ब्रह्मलोकी जाण्याचा मार्ग आहे असं आपल्याला शिवपुराण सांगतं. जर आपल्याला ब्रह्मलोकात जायचं असेल तर या प्रयागराजमध्ये आपण थांबावं आणि तिथेच आपला देहत्याग करावा, तर आपला ब्रह्मलोक सहजपणे आपल्याला प्राप्त होतो असं म्हटलं जातं.